सावदा विठ्ठल मंदिरात एकादशी निमित्त भव्य आंबा महोत्सव व मोगरा आरास उत्सव.
सावदा प्रतिनिधी अझहर खान. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा येथील प्राचीन व प्रसिद्ध विठ्ठल मंदिरात आज एकादशीच्या पवित्र निमित्ताने भव्य आंबा महोत्सव आणि मोगरा आरास उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याने सावदा परिसरातील भक्तांचा उत्साह आणि भक्तिभाव शिगेला पोहोचला होता. मंदिर परिसर आंब्याच्या सुगंधाने आणि मोगऱ्याच्या सुंदर आरासने नटला होता. सकाळी पहाटे मंदिरात भगवान विठ्ठल आणि रखुमाई यांची विशेष पूजा आणि अभिषेकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर मंदिर परिसरात आंबा महोत्सवाला प्रारंभ झाला. स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या बागांमधील रसाळ आणि दर्जेदार आंबे भक्तिभावाने विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले. बदाम, केसर यांसारख्या विविध आंब्यांच्या प्रकारांनी मंदिरातील प्रदर्शन आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. या आंब्यांचा आणि साबुदाणा प्रसाद म्हणून भक्तांना वाटप करण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांना आध्यात्मिक आणि रुचकर अनुभव मिळाला.
राजेंद्र श्रीकांत चौधरी यांनी सांगितले, एकादशीच्या पवित्र दिवशी आंबा महोत्सव आयोजित करून आम्ही भगवान विठ्ठलाला नैसर्गिक संपत्तीचे प्रतीक अर्पण करतो. यामुळे भक्तांमध्ये एकता आणि पर्यावरण जागरूकतेचा संदेशही पोहोचतो. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मंदिर समिती, स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. मंदिर परिसरात स्वच्छता, पाण्याची व्यवस्था आणि सुरक्षेची काळजी घेण्यात आली होती.